ती मुलगी तक्रार घेऊन गेली होती आणि ते तक्रारीची योग्य दखल घेतली नाही, त्यामुळे त्या दुसऱ्या दिवशी खून झाला. त्या त्या.
वसईच्या या केसमध्ये तुमच्या माहितीसाठी सांगते, आत्तापर्यंत ही माहिती दिली नव्हते. त्याच्यामधला आरोपी हा उत्तर प्रदेशचा होता आणि पीडिता मुलगी ही हरियाणाची होती. दोघांमध्ये प्रेम प्रकरण होतं. मुलाने त्या मुलीला कामाला लावलेलं होतं आणि त्याच्यानंतर जेव्हा कामाला येताना जाताना ती मुलगा तिला सोडायचा, पण नंतर नंतर त्या मुलाच्या लक्षात आलं की ती मुलाला टाळतीये, तेव्हा रागातून त्या मुलाने त्या मुलीचा खून केला होता. खरं तर अशा पद्धतीने मुलांच्या मनामध्ये हिंसक वृत्ती निर्माण होणं किंवा एखाद्याचे खून करण्यापर्यंत प्रवृत्ती जाणं आणि या सगळ्यांमध्ये इतक्या मोठ्या नागरिकांमध्ये बघ्यांची संख्या प्रत्येकाने घेणं हे सरळ चिंताजनक होतं. सुरुवातीला मी तो व्हिडिओ पाहिला, तो व्हिडिओ माझ्याकडे पण आहे. सुरुवातीला दोघा जणांनी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला आहे, पूर्णच नाही केलेला असं म्हणता येणार नाही. दोन जण त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करतात आहेत, पण त्याची ती आक्रमक भूमिका पाहून, त्याच्या हातामधला हत्यार पाहून त्यांनी थोडंसं दोन पावलं मागं सरकले. पण यामध्ये पोलिसांनी अजूनही बऱ्याच तक्रारी पोलिसांकडे येतात, त्यावेळेस पोलीस समज देतात आणि समज दिलेले हे रेकॉर्डवरती येत नाहीत. त्याच्यामुळे आपण सहज पोलिसांवरती आरोप करतो की पोलिसांनी काहीच केलं नाही. यामध्ये चूक खरं तर इतक्या हिंसक वृत्तीपर्यंत जाणं हा कोणत्या संस्काराचा भाग आहे आणि एखाद्या व्यक्तीचा किडामुंग्यांसारखं जीव घेणं ही कोणती वृत्ती आहे याचा सुद्धा आता अभ्यास होणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे ही घटना घडली वसईची, त्याच्यानंतर तातडीने मी स्वतः वालिम पोलीस स्टेशनचे पी आय होते जयरामजी, त्यांच्याशी संपर्क करून त्यांना कारवाई करायच्या सूचना दिल्या होत्या. त्याच्यानंतर गुन्हा दाखल झाला, आरोपीला अटक झाली. आता सगळ्यात जास्तीत जास्त या गुन्ह्यामध्ये मृत्यूदंड किंवा फाशीची शिक्षा आहे तिथपर्यंत आरोपीला घेऊन जाण्यासाठी राज्य महिला आयोग प्रयत्न करेल. का तर अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी की समाजामध्ये इतक्या गर्दीमध्ये सकाळच्या वेळेस अशी घटना घडते ही निश्चितच निंदनीय आणि चिंताजनक आहे. पण समाजामध्ये या व्यक्तींची इतकी वृत्ती हिंसक का व्हावी याच्यामध्ये सुद्धा आता आपण समाजाने विचार करणं गरजेचं आहे, समुपदेशन होणं गरजेचं आहे. संस्काराचा भाग घरातूनच असतो, तो चार भिंतीमधून आता समाजामध्ये उमटणं फार गरजेचं आहे असं मला वाटतं.